खरकना त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल, घर झोपते खुशाल. आणि बापाच्या आयुष्यातलं शेवटचं स्वप्न, आयुष्यभर राब राब राबतो, काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, स्वतःचे दुःख काळजामध्ये साठवतो आणि त्या दुःखाचा बांध फुटतो. म्हणजे आपली मुलगी ज्यावेळेस सासरला जाते त्यावेळेस तो धाय मोकलून रडतो, ढसा ढसा रडायला लागतो, त्यावेळेसची त्याची ती अवस्था. बाप म्हणजे कसा जसा पाण्यातला मासा, बाप म्हणजे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. धन्यवाद. पुनश्च एकदा जाधव परिवार, पवार परिवार व सूर्यवंशी परिवारांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईकांचं, पाहुण्यांचं, मित्र परिवारांचं, विविध क्षेत्रातील मान्यवरांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.